लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आष्टा शहर रिक्षा चालक मालक संघटना आष्टा या नवीन बोर्डचे उद्घाटन. आष्टा येथील रिक्षा स्टँडवरील आष्टा शहर रिक्षा चालक मालक संघटना आष्टा या नवीन बोर्डचे उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा माननीय सौ सोनालीताई सुहास कुरणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व रिक्षा चालक व मालक तसेच रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय सौ सोनालीताई यांनी रिक्षा संघटनेकडून लोकांना मिळणाऱ्या सेवेबद्दल त्यांचे कौतुक केले व भविष्यात लोकांना अशीच चांगली सेवा मिळो अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष माननीय थोरात यांनी आभार मानले. कार्यक्रमानंतर सर्व रिक्षा चालक व मालक लोकांना माननीय सौ सोनालीताई यांच्या हस्ते जिलेबी व खाऊ वाटप करण्यात आले.